हे आहे Janmitra News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Janmitra News.
स्पर्धेला शुभेच्छा.
मी पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर, एजीएस ग्रुपचे जे आता स्पोर्ट्स होणार आहेत तर त्यांना आम्ही बेस्ट ऑफ लक देतो.
सर, काय स्पर्धा ऑलिम्पिक मध्ये मेडल मिळत नव्हती पूर्वी, तुम्ही मागाशी म्हटलं त्याप्रमाणे आता ती मिळायला लागली. अजून काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे?
काम आता जसे पूर्वी कसं मी सांगितलं की मगाशी की जिथं कोच चांगले आहेत तिथं स्पोर्ट्समॅन नाहीत. आणि आता कसं आहे की कोच आणि स्पोर्ट्समॅन चांगले आहे आणि डेव्हलपमेंट म्हणजे माहिती पूर्वी लोकांना काय कुठे खेळ चालतात हे बिलकुल माहिती नव्हतं, आता ते माहिती होईल. ही फक्त रुरल एरियामध्ये पण माहिती संपूर्ण जावी ही.
सर, आपल्या नावाने चित्रपट आला, तो खूप प्रेरणादायी होता, लोकांनी खूप प्रेरणा घेतली त्याबद्दल जरा.
माझा पिक्चर चंदू चॅम्पियन बघितलं, त्या लोकांना स्वतःना माहिती पडते की माझे काय केलं आणि काय नाही.
पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत अजय जगताप सर, मुरलीकांत पेटकर सर, आकाश.
पॅरा खेलोत्सव कमिटीचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी काम पाहत आहे. खरं तर आपल्याला जे संस्थे जे आमचे आकाश कुमार जे आहेत, या स्पर्धेचे जे चेअरमन म्हणून काम पाहतात आहेत, त्यांनी आपल्याला या खेळाबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. परंतु आज विशेष करून उपस्थित असलेले आपल्या भारत देशाचे पहिले पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते
जी भारतात पहिल्यांदाच अरेंज करतोय आपण. या गेमसाठी आपल्याला पूर्णपणे जो मान्यता प्राप्त आहे ती Para Committee of India, Paralympic Committee of India, AGC Sports आणि पॅरा शूटिंग टार्गेट असोसिएशन पूर्णपणे स्पर्धा होत आहे. या स्पर्धेची पूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती आकाश कुंभार सर आपल्याला देतील.
नमस्कार. खेलोत्सव ही स्पर्धा आपण पहिल्यांदाच पुण्यामध्ये घेतो आणि भारतामध्ये सुद्धा ही पहिल्यांदाच होते. त्याच्यामध्ये para swimming, para shooting, para athletics आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे 4 इव्हेंट होणार आहेत. आकाश कुंभार, मी खेलोत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच AGC sports यांच्या आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेलोत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती AGC sports आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार.
ह्या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे 2036 जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे 50 मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे. या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरा नेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरा नेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये अल ऐन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरा नेमबाजीचं, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेखरा, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे 16 ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून 600पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आतापर्यंत 250 लोकांनी नोंदणी केलेली आहे.